दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी स्थानिक नागरिकांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. मागील दोन ते तीन महिन्यांपासून जालना शहरांमध्ये मोकाट कुत्र्यांचा वावर वाढला आहे. अनेकांवर हल्ले देखील कुत्र्यांनी केले आहेत. शहरातील बऱ्याच भागात हजारो मोकाट कुत्रे फिरताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे शहरातील पायी फिरणाऱ्या नागरिकांचा व दुचाकी चालकांना तसेच शाळेत ये जा करणाऱ्या मुलांना या कुत्र्यांपासून जीविताला धोका निर्माण झाला आहे. नुकतेच दोन ते तीन महिन्यांपूर्वी शहरातील गांधीनगर येथे एका पाच वर्षीय चिमुकलीला या कुत्र्यांनी लचके तोडत ठार केले होते. तर आता पुन्हा यशवंतनगर भागात अंबड चौफुली परिसरामध्ये एका तीन वर्षीय चिमुकली आपल्या घराबाहेर आली असता या कुत्र्यांनी तिचे लचके तोडत तिला ठार केले. त्यामुळे या कुत्र्यांची वाढती दहशत पाहता शहरातील सर्व नागरिक भयभीत झाले असून कुत्र्यांचा महापालिकेने तात्काळ बंदोबस्त करावा, उघड्यावर अनधिकृत मांस विक्रीमुळे तसेच त्यांचे वेस्टेज मांस विक्री करणारे रोडवरच टाकल्यामुळे हे खाऊन कुत्रे आक्रमक होत आहेत. या कुत्र्यांवर प्रतिबंध करा अशी वेळोवेळी मागणी शहरवासी यांच्याकडून केली जात आहे. मात्र याकडे महापालिका प्रशासन दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी आज मोठ्या संख्येने एकत्र येत जालना शहरातील अंबड चौफुली येथे जालना ते अंबड या मुख्य महामार्गावरील चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन केले आहे. यावेळी रास्ता रोको आंदोलन केल्याने परिसरात व महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी या सर्व नागरिकांनी मागणी केली आहे की तात्काळ महापालिकेने खबरदारी म्हणून या मोकाट कुत्र्यांची नसबंदी करावी व फिरणारे मोकाट कुत्रे जेरबंद करत शहरवासियांना योग्य त्या सुखसुविधा पुरवण्यात याव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी गोपाल पवार, तालुका संयोजक अभियंता सेल भाजपा यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. तसेच आलोक सरवडीकर यांच्यासह अन्य नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केल्या आहेत. निवेदनावर वीस ते पंचवीस नागरिकांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
तील दोन अशा घटना घडल्यात की सर्व लोकांना त्या अगदी गैवरून टाकले की अशा परिस्थितीमध्ये या कुत्र्यांनी जे लहान दोन चिमुकल्यांचा बळी घेतला आहे गांधीनगर आणि एक आता यशवंतनगर येथील, तर या ठिकाणी निवेदन देऊन ग- गोपाल पवार यांनी तिथलच्या अंबड चौफुलीवरच्या सर्व कार्यकर्त्यांनी, रहिवाशांनी.
ह्या नगर महापालिकाची इतकी दुरावस्था झालेली आहे. आंधळ दळतं कुत्रं पीठ खातं, ते कुत्रंच लोकांना डसा लागलं. आज आम्ही इथं भारतीय जनता पार्टीतर्फे आमचे सगळे कार्यकर्ते, आमचे सगळे दुसऱ्या पार्टीचे बी आहे, शिवसेनेचे बी आहे आणि भाजपचे आमचे सगळे मिळून, शिवसेनेचे मिळून, सगळे मिळून कार्यकर्ते इथं आज तीव्र आंदोलन करतोय. आंदोलन आमच्या स्वतःसाठी नाही करत, आम्ही स्वतःसाठी नाही करत, ह्या जनतासाठी करतो.
लोक मराठीमध्ये मन आहे आंधळ तर कुत्रं खातं, कुत्रंच खायला लागलं लहान लहान लेकरांना. आज दुरवस्था आहे जालना शहरामध्ये. इथं प्रशासनाचा पता नाहीये, प्रशासनाचा पता नाही. जनताचे बेहाल होते, त्यांच्या लेकरं बाळ लहान लहान लेकराचे जीव जीव चाललेले इथं या शहरामध्ये.
आज भटक्या कुत्र्यांच्या संदर्भात आपण काही निवेदन दिलेलं आहे, काय माहिती सांगा?
अ, आपण आज अंबड चौफुली येथे रा रास्ता रोको दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक परी दीपक गोस्वामी या तीन वर्षाच्या चुमी चिमुकलीचा सात ते आठ कुत्र्यांनी लचके तोडून अक्षरशः मृत्यू घेतला, त्यांचा प्राण घेतला. त्यामुळे आपण आज या झोपलेल्या प्रशासनाला जागा करण्यासाठी आपण या ठिकाणी आज रास्ता रोको करत आहोत. आज जर एक चिमुकली आपण गमावलेली आहे, पण यानंतर अशाच अजून काही लहान मुलांना आपण गमावू नये यासाठी आपण हा रास्ता रोको करत आहोत व प्रशासनाला जागा करत आहोत.
या संदर्भात
माझं नाव आलोक माधवराव सरवडीकर.
सर्वप्रथम माझा परिचय देतो. मी ॲडव्होकेट राहुल हिवराळे, आशीर्वाद नगर, राजर्षी शाहूनगर या भागाचे मी रहिवासी आहे. आणि आमच्या भागामध्ये मागच्या आठवड्यात काही कुत्र्याचा जमाव जमला आणि त्या कुत्र्याच्या जमावाने एक लहान चिमुकल्या तीन वर्षाच्या मुलीचा बळी घेतला. मागच्या एक महिन्यापूर्वी आम्ही जालना नगरपालिकेचे प्रशासक यांना या संदर्भात निवेदन सुद्धा दिलं होतं की मोकाट कुत्र्याकडनं कुठेतरी आवर घाला. मागच्या तीन चार महिन्यापूर्वी अशीच घटना गांधीनगर या भागात सुद्धा घडली. त्या ठिकाणी एका लहान मुलीचा अशाच दुर्दैवी अंत झाला. अतिशय शोकाकुल परिस्थिती या भागामध्ये निर्माण झालेली आहे आणि अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे. या घटनेचा आम्ही सर्व शिवसैनिक आणि या ठिकाणी सर्व या समाज बांधवामधले या ठिकाणचे सगळे रहिवासी सगळे मिळून आम्ही या घटनेचा तीव्र असा निषेध करतो आणि या ठिकाणी आवर्जून असं सांगतो, या जालना नगरपालिकेचे आयुक्त असेल, जालना नगरपालिकेचं प्रशासन ज्यांच्या ताब्यात असेल, जिल्हाधिकारी मॅडम असेल, यांना आम्ही आवाहन करतो आणि जे प्राणी मित्र आहेत प्राणी मित्रांना बी आम्ही आवाहन करतो की नुसतं लसीकरण करून चालणार नाही. लसीकरण करून ते मोकाट कुत्रे परत आपल्याकडे येतील आणि परत अशा दुर्दैवी घटना या शहरामध्ये वारंवार घडतील. खऱ्या अर्थाने याला जर आळा घालायचा असेल तर या कुत्र्यांचा बंदोबस्त काय आमचा करावा लागेल, यांच्यासाठी आपल्याला एक वेगळं असं काहीतरी इमारत बांधून त्या ठिकाणी यांचा कोंडवाडा तयार करावा लागेल आणि यांचं स्थलांतर या भागातून झालंच पाहिजे, तरच या दुर्दैवी घटना या भागापासून वाचू शकतात आणि येणाऱ्या काळामध्ये अशा गोष्टी घडणार नाही. आणि मी या ठिकाणी आपला आवर्जून सांगतो, जर प्रशासनाने याचा जाब याचा जाब आम्ही प्रशासनाला विचारतोच, प्रशासनाने याच्यावर जर कारवाई केली नाही तर आमचा शिवसैनिक हे स्वतः कारवाई करेल, याला जबाबदार परत हे प्रशासन राहील, असं मी आवर्जून तुम्हाला एक शिवसैनिक म्हणून या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्राध्यापक Suresh Pohar, private coaching classes घेतो. तीस वर्षापासून या जालना शहरामध्ये राहतो. माझा कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंध नाही. एक सामान्य नागरिक म्हणून या ठिकाणी आज रस्ता रोकोमध्ये सामील झालोय.
हे जे काही प्रशासन, शासन आहे, सरकार आहेत, ह्या लोकांचं या भारतातल्या, या महाराष्ट्रातल्या, कोणत्याही शहरातल्या, कोणत्याही खेड्यातल्या कुठल्याही गोष्टीवर नियंत्रण नाहीये. फक्त पैसा, सत्ता यासाठी सगळं काही चालू आहे. ट्रॅफिकचा प्रश्न, आता आम्ही कुत्र्यासाठी, मोकाट कुत्र्यांनी माझ्या कॉलनीमध्ये एक एका मुलीचा भक्ष्य बळी बनवलेला आहे. काय करतात हे सरकार? हजारो कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत. ज्या वेळेला हे अधिकारी होतात फटाके फुटतात. एखादा I S अधिकारी झाला, I P S अधिकारी झाला, एखादा तलाठी झाला, एखादा तहसीलदार झाला, त्या वेळेला हे फटाके फोडतात. अरे कशासाठी येत आहे? फक्त पैसा कमवणे हा उद्देश राहिलेला आहे. कुठल्याही प्रकारे सामान्य नागरिकांचं यांना काही घेणं देणं नाही. आणि हे साटलोट आहे राजकीय मोठाले व्यक्ती आणि अधिकारी भ्रष्टाचार करून आपापला खिसा भरून चार वर्षाची, तीन वर्षाची काय ड्युटी असेल या ठिकाणी करून निघून जातात. आता दहा पंचवीस वर्षापूर्वी पोलिसाला पाहिलं की चड्डीत मुतायचे काही लोक, पण आज पोलीस डिपार्टमेंट असो किंवा कोणतंही महसूलचं डिपार्टमेंट असो, कुछ कामाचे नाहीत. हे अधिकारी आणि हे राजकीय नेते हे फक्त पैसा, स्वतःचं घर, लेकरं बाळ, गाडी, बंगला, घोडा यामध्ये व्यस्त आहेत. मी एक सामान्य नागरिक म्हणून बोलतो, एक इमानदार माणूस म्हणून बोलतो की या सगळं भ्रष्टाचारामुळं, या व्यसनामुळं या देशाचं वाटोळ व्हायला लागलेलं आहे, या राज्याचं वाटोळ व्हायला लागलेलं आहे. आणि आज आम्ही जालन्यात नूतन वसाहतला पाहतो, उघड्यावर मांस विक्री करणारे संध्याकाळी पोते भरून रस्त्याच्या आजूबाजूला मांस टाकतात. शेकडो कुत्रे एका जागी जमतात. अनधिकृत हे मांसाची दुकानं या ठिकाणी चालतात, बिना परवानगीने हे दुकानं चालतात. कसे काय चालतात? यांची हिंमत कशी काय होते? कोणाचं पाठबळ असतं? अधिकाऱ्यांनो कशासाठी येता इथं पगार घ्यायला? हा लाख लाखाचे पगार आहेत आणि तुम्ही करता काय मग? येता आणि चार वर्षांनी बदली करून निघून जाता, आम्हाला मोकट सोडून देता. आमचे लेकरं इथं कुत्रे खायला लागले. याद रखा, जर असं झालं तर नेपाळ सारखे दिवस या राजकारण्यांवर आणि अधिकाऱ्यांवर येणार. बेमौत मरसाल कुत्र्यासारखे. जर तुम्ही जनतेकडे लक्ष नाही दिलं पाच वर्षात, दहा वर्षात, आज हा पोहार एक प्रामाणिक माणूस सांगतो, तुम्हाला रस्त्यावर असे हाणतील अधिकाऱ्यांनो आणि राजकीय लोकांनो, असे हाणतील तुम्हाला रस्त्यावर पब्लिक. फक्त सुरुवात होणं गरजेचं आहे. माझ्यासारखा एखादा जीवाची पर्वा न करता जर एखाद्या दिवशी रस्त्यावर उतरला, त्याला जर साथ देणारे लोक भेटले तर बघा तुमचे हाल काय होतील. त्यामुळे प्रामाणिकपणाने जेवढा पैसा भेटतो, जो पगार भेटतो, त्याच्यात सामान्य जनतेसाठी तुम्ही कार्य करा. आज ही माझी झलक आहे, माझ्या आयुष्यात माझा राग या ठिकाणी व्यक्त करत आहे. एक सामान्य माणूस मी माणूस बोलत आहे, माझा कोणत्याही पक्षाशी संबंध नाही. पण लक्षात घ्या, राजकीय लोकांमुळे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांमुळे, भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे सामान्य जनता होरपळत आहे आणि आपल्या देशाची वाट लागत आहे. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.